आणि प्रभू रामचंद्राचं बाणाचं जे वातुड आहे ते कधी हा उडत नाही. आणि रणधीराच्या ठिकाणी असणारे ते दोघं रणवीर आहेत अशी शूर्पणखा सांगू लागले आहे.
दिदो मोनिया मज कारणे तुमचे उठविले ठाणे तुम्हा कायेची जिजता जाणे करा धावणे सैन्याचे.
असणारे म्हणजे ते मला का असणार म्हणजे ते दान दिलेलं होतं जनस्थान, ते असणार म्हणजे त्या राजा रावणानं ब्राह्मणाला दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्याची धावणं करण्यासाठी राजा रावणा काहीतरी उपाय करा.
धावणे करू जाता करा मारिले चौदा शस्त्रवीरा तैसा ते नव्हे पामर श्रीरामचंद्र नाथोपे.
असताना म्हणजे चौदा हजार राक्षस ज्या टायमाला मारले, मी घरानं घेऊन त्यांच्याकडे गेले आणि माझ्या घराण्यामुळे खर दुसऱ्यानं तिरिसरा मारले आहेत. नवे नवे चौदा हजार राक्षस मारले आणि राजा रावणा मी आता तुमच्याकडे आले.
आईचे विचारो रावणे नाही केले धावणे सुरपंकेचे ग्राने जीवे प्राणे अपेक्षिले.
असताना म्हणजे प्रभू रामचंद्राला असताना म्हणजे स्वतःच्या माझ्या जीवाचा घात केला आहे, तुम्हाला सांगण्यासाठी मला असताना इकडे पाठविलं आहे अशी शूर्पणखा सांगू लागली आहे.
जे कोणी रावणाचे चिन्ह सुरपंकाती उदिग्न प्रलोभावया त्याचे मन काम मोहन प्रतिपदी.
शूर्पणखाने विचार केला, मी एवढं जरी घरानं स्वतःच्या मोठ्या बंधूला करीत आहे तरी कसल्याच प्रकारे माझी कर्माला येत नाही, मग आता याला काय करावा, विशेष असताना आपण सांगावा काहीतरी असा विचार शूर्पणखाने केलेला आहे.
श्रीराम पासी सीता सुंदरी तैसी नाही दुसरी नारी मद पाहता ये चराचरी ती अशी सरी न पावती.
ऐक राजा रावणा, त्या प्रभू रामचंद्रापाशी एक स्त्री आहे, ती असणारी तीन काळामध्ये तुझा तशी स्त्री नाही किंवा असणारी कुठंच नाही, अशी असणारी त्याच्यापाशी स्त्री आहे अशी शूर्पणखा सांगू लागली आहे.
रमा उमा पावे सरी ते ते कोण पुसे सावित्री देव गंधर्वाना सुरी तिचे गवतारी खदोत.
तर त्या प्रभू रामचंद्रा संघ जी स्त्री आहे त्या स्त्री असणारी महादेवाची पार्वती आहे, विष्णूची लक्ष्मी आहे, ब्रह्मदेवाची सावित्री आहे किंवा देवांगना आहे, तिची सर कुणाच्यानच येणार नाही असं राजा रावणाला सांगत आहे.
पद्मिनी श्री मृद शरीर त्याहुनी तिची नखे आरुवार आयची सुंदरी सकुमार मनोहार जानके.
म्हणजे स्वरूप असणार म्हणजे ज्याच्या नकावरून तिने चालवून टाकात अशी असणारी ती सुकुमार असणारी त्या प्रभू रामचंद्रा संग स्त्री आहे. राजा रावण ऐक आता.
पद्मिनी स्थान मान गुलक्षणा घवघवीत निज लवणे तिचे देखताची वदन मृच्यापणा कंदर्प.
तरी अशी घेऊन हवीच असणारी त्या प्रभू रामचंद्रा संग ती स्त्री आहे, ती असणारी देव दिकाला किंवा असणारी दैत्याला सुद्धा भूल पाडणारी आहे. राजा रावणाला सांगू लागलेले आहे.
व्रतुळ वदन शिळा नयन देखता जाय भुकतान तिचे देखता ते बरे पड मनोमोहन वितरला.
तर म्हणजे तिला बघितल्याबरोबर असणारे म्हणजे देवधिक असणारी त्याची मोहनी पडत आहे. अशी असणारी त्या प्रभू रामचंद्रा स्त्री आहे राजा रावणा, तुम्ही सावध करते, तू आता इथून सावध हो, अशी असणारी कोण सुरपंखा सांगू लागली आहे.
सीता देखता सौभाग्य वित्त भिके होये पंचामृत त्यापासून ना उठे चित लोकांत तत्मा कामे.
तर म्हणजे तिचं मुखचंद्र जर बघितला तर त्या असणारे तिचा मुखचंद्र सोडून कसल्याच प्रकारे राजा रावणा बाकीकडे बघू वाटत नाही. अशी त्या प्रभू रामचंद्र संग स्त्री आहे आणि ती काय करणार आहे पुढे मी सांगत आहे.
तिथे देखता श्रीमुखा गचेंद्री होय हरिका मनाची सुटे चकमक लागे टकमक डोळिया.
तर म्हणजे तिचं स्वरूप जर बघितलं तर देवधिक सुद्धा असणारे आपलं ध्येयभान हरू लागले आहे. आणि आपण सुद्धा तिच्या मुखाकडे जर बघितलं तर कुठं कोण्या प्रकारे आणि घेणं लागत नाही राजा रावणा आई.
सीता वनवासी सीता राग योगी सीता न शोभे त्याच्या अंगी ते तव भागे तुझे योगी सीती तू भोगी लंकानाथा.
सुरपंखा राजा रावणाचं कुळ संपवायचं सांगायला लागले आहे. त्या प्रभू रामचंद्र वनामध्ये आहे, त्यांच्या संग काही बरी दिसत नाही. राजा रावणा तू आण आणि या लंकेला शोभा येईल किंवा तुझ्या राजगादीला शोभा येईल अशी सुरपंखा कान भरायला सुरुवात केली आहे.
ते तू देखील या पाठी सत्य मानिसी माझी गोष्टी ती पडावे तुझ्या दृष्टी हे माझे पोटी व्रतांत.
तर ऐक राजा रावणा, मी तुला सांगत आहे, तुला जर त्या स्त्रीकडे जर बघितलं रे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सद्गुरु भगवान बाबा की जय.
सीता सांगता शूर्पणखेसी सवारी देखिली होती जैसी चापे कळी गोरटी लावण्य राशी तैसी मानासी ठसावली.
ज्याच टायमाला असणारी पंचवटीच्या ठिकाणी मी गेले आणि ती सीता असणारी मी बघितली, त्याच टायमापासून असणारी माझ्या मनाला मी म्हणतो ते की असणारी आपल्या बंधूसाठी असणारी पत्नी होईल, त्याच्या तेव्हापासून असणारी सुकुमार चाफ्याच्या कळीसारखी दिसत आहे.
तेव्हा शूर्पणखा श्रुत ध्रुवाशन सत ऐकता शूर्पणखेचे वचन आणता होता सीतेची आठवण शरीर रोमंकित रावण लागे ध्यान सीतेचे.
ज्या टायमाला सुरपंखाच्या सीतेचं वर्णन सांगू लागला त्याच टायमाला राजा रावणाला काय आठवलं आहे, त्या असणाऱ्या मिथुल्याच्या ठिकाणी सीतेला बघितलं होतं आणि तेव्हापासून असणाऱ्या ती सीता त्या असणाऱ्या राजा रावणाच्या मनामध्ये होती. पण आता इथं या सुरपंखेनं सांगितल्याच्या नंतर टकमक असणारी राजा रावण मांतारामधून असताना आणि बघू लागलेला आहे.
करिता गमनागमन सीतामय त्याचे मन करिता भोजन सेना खंड ध्यान सीतेचे.
राजा रावणाला असणारी झोपल्यावर बी सीता दिसू लागली आहे, बसल्यावर बी दिसू लागली आहे, किंवा नवे नवे जेवणामध्ये सुद्धा सीता दिसू लागली आहे. अशी अवस्था त्या राजा रावणाची झाली आहे.
रावण निजले सेजेवरी सपने देखे सुता सुंदरी तिची अवस्था लागली थोरी कैशा परी आतुडे.
सीता सुंदरी. राजा रावण विचार करू लागला आहे की आता असणारी म्हणजे आपण झोपलो तरी बी सीता दिसू लागली आहे, पण सीता असणारी कशी आणायची, कशी आपल्याशी होईल याचा विचार राजा रावण करू लागलाय.
राम प्रतापी परिपूर्ण त्यासी न करावे मदरण तरी त्यासी करुणिया छळन सीतापण आणावी.
तर कोण राजा रावण विचार करू लागला आहे, प्रभू रामचंद्र कसा प्रतापवान आहे, याच्या संग न युद्ध करता न काहीच करता तर म्हणजे छळण करावं, म्हणजे कपट करावा आणि कपट करून त्या सीतेला पुन्हा आणावा, असा राजा रावण मनात विचार करीत आहे.
रघुनंदन त्याचे अंगवण छळ कळो देऊ नये जन गोष्टी प्रधाना सांगू नये.
आपण असताना आता सीतेचं छळण करायचं आहे किंवा आणायचं आहे हे प्रधानाला सुद्धा आपणच कळू द्यायचं नाही. न कुणाला कळता त्या प्रभू रामचंद्राची सीता कशी आणायची याचा विचार राजा रावण करू लागला आहे.
दोन्ही सवस्त सभास्थळ रावणाला निज भुवन सीता प्रतापाची विवेचन निज मन विवेकी.
राजा रावणानं सभा सोडली आहे आणि सभा सोडून आपल्या स्वतःच्या झोपण्याच्या मंदिरामध्ये गेलेला आहे. पण सीतेचं ध्येन असणार मनामधलं जात नाही. सीता कशी आणावा, काय करावा हे विचार आणि राजा रावण करू लागला आहे.
निजामाला घेते जात आता सारथी धनु शेरत जटानुजुन कोणी लंकानाथ तयापासून या सोडविल सीता अपूर्ण कथा अवधरा.
असून म्हणजे आपण पूर्वी असताना म्हणजे जटायू पक्षाबरोबर असताना युद्ध केलं होतं, त्याच टायमाला असताना म्हणजे सोडवला कोण नाही. तसाच असताना म्हणजे इथं युद्ध करण्यासाठी जायचं नाही किंवा प्रभू रामचंद्राला फसवून त्या सीतेला आणायचं असा विचार करू लागला आहे.
एका जनार्दना शरण पुढे अपूर्व निरूपण कथा कल्प विषेधो वसंत सावध अवधारा.
इथून असणारी नाथ बाबा सांगू लागले की आता ह्या ठिकाणी थोडी विश्रांती घ्यायची आहे आणि पुढची जी होणारी जी कथा आहे अमृतापेक्षा गोड आहे असे नाथ बाबा सांगतात.
श्री रामायण कांड ककटिकाया शूर्पणखा रावण सौंदो नामो दोष संध्या.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की.